नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी बापू बिडकर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर बघा, आता खरीप 2025 या वर्षापासून राज्य शासनाने एक नवीन पीक विमा पद्धती आणलेली आहे. आता बघा, जी पहिली 1 रुपयात पीक विमा पद्धती होती ती आता बंद झालेली आहे आणि त्या जागी सुधारित पीक विमा पद्धती शासनाने आणलेली आहे. याच्यामध्ये जो काय तुमच्या वाटणीचा प्रीमियर असेल तो तुम्ही भरायचा आहे आणि राहिलेला केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे तुमचा प्रीमियरचा काही हिस्सा भरणार आहेत. आता तर बघा, खरीप 2025 पासून ही नवीन सुधारित पीक विमा पद्धती चालू झाली. साधारणतः 2025 आणि 26 या एक वर्षासाठी जरी ही पीक विमा पद्धती असली तरी सुद्धा या पीक विमा पद्धतीकडे 31 जुलैपर्यंत जी शासनाची मुदत होती 31 जुलैपर्यंत याच्याकडे शेतकऱ्यांनी साफ पाठ फिरवलेली आहे. आता बघा, अशी काय वेळ आली की ज्यावेळी 1 रुपयात पीक विमा पद्धत होता त्यावेळेस जवळजवळ 80% 90% पीक विमा शेतकऱ्यांनी भरलेला होता. परंतु ज्यावेळेस सुधारित पीक विमा पद्धती आणली त्याच्यामध्ये जवळजवळ 22 ते 25% शेतकऱ्यांनी पीक विमा पद्धत भरलेली आहे. त्याच्यामुळे यावरून हे लक्षात येते की शेतकऱ्यांना ही सुधारित पीक विमा पद्धती आवडलेली नाही किंवा रुचली नाही. आता बघा, नेमकं याच्याकडे शेतकऱ्यांनी का पाठ फिरवली तर हेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघू. तर बघा, यावेळी शासनाने काय केले की उंबरठा उत्पादन ही अट नवीन अट घातलेली आहे आणि पीक विमा भेटण्यासाठी ही सर्वात मोठी एक ही असणार आहे, अट असणार आहे. त्याच्यामुळे बघा, आता आपण उदाहरण म्हणून धाराशिव जिल्ह्याचं पाहू. तर बघा, धाराशिव जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर या जिल्ह्याची सरासरी उत्पादकता हेक्टरी 7 ते 8 क्विंटल होती. परंतु 2024ला मे 2024ला उत्पादकता प्रत्यक्षात केली, म्हणजे उत्पादकता प्रत्यक्षात केली गेली आणि ती हेक्टरी 17 ते 18 क्विंटल अशी दिसून आली. परंतु बघा, उंबरठा उत्पादन या नियमामुळे हे उत्पादन 100% उत्पादन म्हणून ग्राह्य धरले जाते. त्याच्यामुळे काय होतंय की परंतु उंबरठा उत्पादनात 7 ते 8 क्विंटल जरी हेक्टरी उत्पादन निघाले तरी सुद्धा 100% उत्पादन ते ग्राह्य धरले जाते. म्हणजे बघा, आता आपण एकराचा विचार केला तर तुम्हाला एकरी 3 ते 2.75 ते 3 क्विंटल एवढं जरी एकरी उत्पादन निघलं, समजा सोयाबीन असेल तर सोयाबीन एकरी 3 क्विंटल ते 3.5 किंवा एक 2.75 क्विंटल जरी उत्पादन निघलं तरी ते तुमचं 100% उत्पादन झालं अशीच अट घालणार आहेत. आणि 3 क्विंटलपेक्षा जर कमी उत्पादन झाले तरच तुम्हाला पीक कापणी प्रयोगात हे अनुदान भेटणार आहे. आणि पूर्वी कसं होतं बघा की प्रधानमंत्री पीक विमा योजना चालू झाली 2016 पासून, परंतु पूर्वी अजून काही ट्रिगर होते. आता त्याच्यामुळे पहिले कुठले ट्रिगर होते बघा, तर पेरणीपूर्व नुकसान झाले तरी शेतकऱ्यास अनुदान भेटत होते. तसेच बघा, स्थानिक नैसर्गिक आपत्ती झाली तरी देखील शेतकऱ्यास नुकसान भेटत होते. तसेच हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आली तरी सुद्धा शेतकऱ्यास नुकसान भरपाई भेटत होती. तसेच पंचनाम्याच्या आधारे सुद्धा शेतकऱ्यांना अनुदान भेटत होते. तसेच काढणी पश्चात ही सुद्धा नुकसान भरपाई, ज्यावेळेस काढणी पश्चात नुकसान भरपाई याच्याद्वारे सुद्धा शेतकऱ्याला अनुदान भेटत होते. परंतु यांनी काय केलं की चारही ट्रिगर यावेळी बंद केलेले आहेत. त्याच्यामुळे काय केलेलं आहे की शेतकऱ्यांना कमी प्रमाणात मदत भेटणार आहे. आता नेमकी कमी प्रमाण म्हणजे किती, तर ते आपण पाहूया. नेमकं या ट्रिगरद्वारे जो शेतकऱ्यांनी आता एकच ट्रिगर, शेतकऱ्यांसाठी एकच ट्रिगर चालू ठेवलेला आहे, त्या ट्रिगरद्वारे तुम्हाला शेतकऱ्यांना नेमकी मदत किती भेटू शकते याचा आपण मागल्या 2-3 वर्षाचा आढावा घेऊन पाहू की नेमकी या ट्रिगरद्वारे शेतकऱ्यांना आतापर्यंत किती मदत भेटलेली आहे. तर याच्यामध्ये बघा, आता जे शासनाने आता आणलेले आहे वरचे जे ट्रिगर पाहिले तर या ट्रिगरद्वारे शेतकऱ्यांना काही प्रमाणात तरी रक्कम भेटत होती. परंतु जे सध्या एकच ट्रिगर चालू ठेवलेले आहे त्या एकाच ट्रिगर चालू ठेवून बाकीचे 4 ट्रिगर शासनाने बंद केलेले आहेत आणि आता फक्त एकच ट्रिगर चालू ठेवलं आहे की पीक कापणी प्रयोग, आणि त्याला अट दिली आहे की उंबरठा उत्पादनाची. त्यामुळे काय होणार आहे की एकरी 3 क्विंटलपेक्षा जर उत्पादन तुमचे कमी निघाले तरच शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई भेटणार आहे. आता बघा, शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल की मग आता उंबरठा उत्पादन ट्रिगरद्वारे नेमके किती पैसे भेटतात. तर बघा, आपण धाराशिव जिल्ह्याचं एक उदाहरण पाहूया. तर याद्वारे बघा, म्हणजे पीक कापणी प्रयोग या ट्रिगरद्वारे खरीप 2020 मध्ये 0.46% नुकसान भरपाई भेटली होती. खरीप 2021 मध्ये 0.52%, खरीप 2022 मध्ये 0.5%, खरीप 2023 मध्ये 0.26%. तर ही आतापर्यंतच्या उंबरठा उत्पादनावर आधारित मिळालेली नुकसान भरपाई आहे. त्यामुळे बघा, याची जर आपण या सरासरी पाहिली तर 0.30% नुकसान भरपाई फक्त भेटलेली आहे. म्हणजे बघा, 1% सुद्धा नुकसान भरपाई या अगोदर शेतकऱ्यांना भेटलेली नाही. त्यामुळे तुम्ही अंदाज लावू शकता की उंबरठा उत्पादनावर शेतकऱ्यांना किती अनुदान भेटू शकते. जे आपण सोयाबीन पकडले तर त्यासाठी नवनवीन वाण सुद्धा बाजारात येत आहेत. आता त्या वाणाची उत्पादकता किती, हेक्टरी 25 ते 30 क्विंटल, म्हणजे 2.5 एकराला 25 ते 30 क्विंटल एवढं उत्पादन निघू शकतं. त्यामुळे आपणही विचार केला पाहिजे आणि शासनानेही विचार केला पाहिजे. आता याच्यातून एक बारीक विचार केला तर आपल्याला हे लक्षात येते की एकरी 3 क्विंटलपेक्षा कमी उत्पादन होणार नाही, कारण 3 क्विंटलपेक्षा जास्तच होणार आहे, कारण वाण सुद्धा उच्च प्रतीचे आलेले आहेत. त्यामुळे शासनाला ही मदत द्यायचीच नाही अशी तर भावना सरकारची नाही ना, हा सुद्धा विचार शेतकऱ्यांच्या मनामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे उंबरठा उत्पादनावर बोटावर मोजण्या इतक्या शेतकऱ्यांना लाभ भेटणार आहे. त्यामुळे आता जे नवीन कृषी मंत्री आलेले आहेत दत्तामामा भरणे यांनी सुद्धा याच्याकडं लक्ष देणं गरजेचं आहे की जेणेकरून ज्या ट्रिगरद्वारे शेतकऱ्यांना पहिले पैसे भेटत होते ते ट्रिगर बंद केलेले आहेत. आणि सरासरी जर आपण विचार केला तर फक्त 0.30% शेतकरी म्हणजे एवढे पैसे फक्त मंजूर झाले आहेत किंवा एवढे शेतकऱ्यांना भेटलेले आहे. 1% सुद्धा शेतकऱ्यांना याचा लाभ झालेला नाही. त्याच्यामुळं नेमकं शासनाचं धोरण काय आहे तर हे शेतकऱ्यांच्या सुद्धा लक्षात येणं गरजेचं आहे आणि त्यामुळेच कदाचित शेतकऱ्यांनी याकडे पाठ फिरवलेली असावी. त्याच्यामुळे बघा, जर तुम्हाला पिकाचं नुकसान झाल्यावर जर तुम्हाला नुकसान भरपाई भेटणारच नाही, त्याच्यासाठी तुम्ही एकच ऑप्शन ठेवला, तोही ऑप्शन असा ठेवला की त्या ट्रिगरद्वारे शेतकऱ्यांना पैसे भेटणारच नाहीत, बोटावर मोजण्या एवढे शेतकऱ्यांना याचे पैसे भेटणार आहेत. त्यामुळे शासनाने अशा प्रकारचं धोरण राबवलं आणि शेतकऱ्यांवर जर अशा प्रकारे पेरणी झाल्यापासून ते काढणीपर्यंत प्रत्येक संकटातून त्याला जावं लागतं. एखाद्या जरी संकटात शेतकरी सापडला तरी सुद्धा त्याला या तुमच्या अनुदानाचा काही उपयोग होणार नाही. त्यामुळे शासनाने शेतकऱ्यांनी फिरवलेली पाठ आणि शेतकऱ्यांचा याच्यामध्ये असलेला काडी मात्र प्रतिसाद याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. ही बाब लक्षात आणले पाहिजे की शेतकऱ्यांना ही सुधारित पीक विमा पद्धती आवडलेली नाही. त्यामुळे शासन याच्यावर नक्की काहीतरी विचार करेल आणि शेतकऱ्यांसाठी ज्या शेतकऱ्यांचं जर नुकसान झालं तर त्यांना त्यांचं नुकसान भरपाई तरी भेटावा याच्यासाठी काहीतरी विशेष धोरण आखेल अशी आपण आशा करूया. याविषयी अजून काय अपडेट आली तर ते आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. तुर्तास धन्यवाद.